बा भीमा तुझ्या पाठी नाही आधाराची काठी, वारसदार तुझे हे सारे विकले गेले रे स्वार्थासाठी. 6 डिसेंबर 1956 भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा लावा शांत झाला आणि या देशात पुन्हा एकदा जातीवादानं रणकंदन माजवलं. पण 70च्या दशकात याच जातीवाद्यांच्या हल्ल्यांना प्रतिहल्ला आणि प्रतिकार करण्यासाठी एक संघटन उभं राहिलं, दलित पँथर. त्याच दलित पॅन्थरची कहाणी आज आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मी आहे प्रफुल केदारे आणि आपण पाहत आहात AakashGatha.
नमस्ते, जय हिंद और आप देख रहे हैं AakashGatha.
धर्मांध सवर्णांनी कुठे दलित शेतकऱ्याला त्याच्या बांधावरच पुरलं, तर कधी त्याच्या शेताची राख रांगोळी केली, कुठं मजुरांची डोकी फोडली, तर कुठे गाव कुसाबाहेर रातोरात वस्त्या पेटवल्या. कुणी नवरदेव घोड्यावर बसला, देवळात शिरला तर वरातीसोबत नवरदेवाला दगडांनी ठेचून मारलं. दलिताने सवर्णांच्या पोरींवर प्रेम केलं तर त्याची खांडोळी झाली, मात्र बहुजनांच्या मुलींच्या कुसा राजरोसपणे नासवल्या गेल्या. या देशात पुन्हा एकदा बहुजनांचा वाली उरला नव्हता. या जीव घेण्या जुलुमाचा प्रतिकार करणारा माझ्या भीमासारखा कोणी नेताच उरला नव्हता. या महाराष्ट्रात सर्वत्र हाहाकार माजलेला होता. हा समाज भीतीच्या सावटाखाली जगत होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चितेची आग नीटशी निवली देखील नव्हती, तर त्यांनी रक्त शिंपून उभा केलेला हा राजकीय वटवृक्ष म्हणजे शेड्यूल कास्ट फेडरेशनची मुळं इथल्या फुटीच्या कुऱ्हाडीनं समूळ नष्ट करण्यात आली. आणि 3 ऑक्टोबर 1957 रोजी बॅरिस्टर एन शिवराजन यांच्या नेतृत्वाखाली दादासाहेब गायकवाड, दादासाहेब रुपवते, BC Kamble आणि भैयासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना झाली. परंतु वर्षभरातच राजकीय लालसा आणि वैचारिक मतभेद यामुळे हा पक्ष फुटीच्या मार्गावर येऊन थांबला होता. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वडाळ्या येथील सिद्धार्थ विहार वसतिगृहात मात्र विद्यार्थी आणि तरुणांची अस्वस्थता जन्म घेत होती आणि त्यातूनच जन्माला आली दलित युवक आघाडी. दलित पॅन्थरची बीजं ह्याच दलित युवक आघाडीतून अंकुरून आली.
त्या अनुषंगाने सरकारला जाब विचारणारी विविध निदर्शनं, आंदोलनं झाली. अखेर यातूनच 1965ला खासदार इलिया पेरुमल यांनी दलितांवरील अत्याचाराबद्दलचा अहवाल सरकारला सादर केला. तो इतका भयानक होता की सरकार तो संसदेच्या पटलावर ठेवायला देखील घाबरत होतं. यात उल्लेखलेल्या देशभरातील, प्रामुख्याने महाराष्ट्रातील दलितांवर झालेल्या अन्यायाचे प्रकार पाहून कोणत्याही माणसाचं काळीज हेलावल्याशिवाय राहणार नव्हतं. या देशात बहुजनांवर किती क्रूर अन्याय होतात हे लिहायला आणि ऐकायला इतकं असहनीय होतं, पण मात्र या देशातील दलितांनी हे सगळे अन्याय सहन केले होते. विहिरीवर पाणी प्यायल्यात म्हणून दोन महिलांची नग्न धिंड काढणं, तरुणांच्या गुप्तांगांवर चटके देणं, नवीन कपडे घातले म्हणून गुराढोरांसारखं सोलून काढणं, बहुजनांच्या पानवठ्यांमध्ये विष्ठा टाकणं, अशा एक ना अनेक जुलमांनी इथला दलित समाज भेदरलेला होता. परंतु कोणताही पुरोगामी नेता पुढे येऊन ह्या जुलमांना आवर घालायला धजावत नव्हता. याच सिद्धार्थ विहाराच्या वसतिगृहात चाललेल्या बैठकीतनं बेचैन झालेले जवी पवार आणि नामदेव ढसाळ तडक बाहेर पडले आणि मुंबईच्या रस्त्यावर चालू लागले. आणि या अन्यायांना रोखण्यासाठी कोणतं तरी आंदोलन उभं राहिलं पाहिजे या प्रेरणेतून अमेरिकेत सुरू असणाऱ्या कृष्णवर्णीयांच्या हक्कासाठी लढणाऱ्या ब्लॅक पॅन्थरच्या धर्तीवर आपणही या ठिकाणी दलित पँथर जन्माला घालावी हा निर्णय त्यांनी 29 मे 1972 रोजी या दोन क्रांतिकारी मित्रांनी घेतला.
हे अन्याय, अत्याचार वगैरे आणि लोकांना जगणं देखील कसं पूर्वास्पृशांना मोताद करून ठेवलं होतं, या सर्वांची रिॲक्शन म्हणून दलित पँथर जन्मास आली. आणि दलित पॅन्थरचं त्यावेळी घोषवाक्य होतं tit for tat.
Vivian P Newton, Bobby Seale, Albert Bigman, Howard, Sherwin Fort, Reggie Fort, Little Bobby Hutton यासारख्या अमेरिकेतील ब्लॅक पॅन्थर्स बंडखोरांप्रमाणे या दलित पॅन्थरच्या झंझावातात राजा ढाले, अर्जुन डांगळे, अविनाश महातेकर, भाई संघारे यांच्यासारखे निखारेही सामील झाले. आणि 1 जुलै 1972 रोजी मोठ्या मेळाव्यात या दलित पॅन्थरची घोषणा झाली. न्याय मागून मिळाला तर ठीकच, नाहीतर हातात लाठ्या काठ्या, दगडगोटे, चाकू, समशिरी घेऊन हा पॅन्थरचा जथ्था गावगुंडांच्या जुलमाचा प्रतिकार करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरू लागला.
सरकारच्या अन्यायी धोरणाविरोधात आवाज उठवू लागला. नव्यानं वसणाऱ्या आंबेडकरी समाजाच्या झोपडपट्ट्यांना नागरी सुविधा उपलब्ध करून देऊ लागला. विद्यार्थ्यांचे प्रवेश, शिष्यवृत्तीसाठी शिक्षण संस्थांशी लढू लागला. मागासवर्गीयांच्या नोकऱ्या, राखीव प्रश्नांसाठी भांडू लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे साहित्य मुद्रित करून जतन करण्यासाठी सरकारवर दबाव निर्माण करू लागला. नवबौद्धांच्या सवलतीसाठी आंदोलन करू लागला. दलित साहित्याला नवीन कवाड उघडे करून देऊ लागला. एवढंच नव्हे तर नामांतराच्या लढ्यामध्ये देखील समिधा होऊन जळू लागला. बघता बघता हा पॅन्थरचा भडका सबंध महाराष्ट्रातच नाही उडाला तर गुजरात, पंजाब, दिल्ली, लंडनमध्ये देखील भडकू लागला होता. दलित पॅन्थरच्या दिवसेंदिवस आक्रमक होणाऱ्या या संघराने इथल्या सरकारने, शिवसेना, काँग्रेस या पक्षांनीही मोठा धसका घेतला होता. अखेर सरकारने या संघटनेला मार्क्सवादाचं रूप देत इथल्या दलित पॅन्थरच्या कार्यकर्त्यांची धरपकड सुरू केली. जागोजागी मुस्कटदाबी सुरू केली. सरकारचंच पाठबळ असल्यानंतर जातीवादी पुन्हा आक्रमक झाले आणि दलितांवरच्या अन्यायाच्या शृंखला ह्या वाढतच राहिल्या. मोर्चे, आंदोलनं, निदर्शनं, धडका यांनी पूर्ण मुंबई पेटून उठली होती. मुंबईचं मंत्रालय, आझाद मैदान, चौक, रस्ते दलित पॅन्थरच्या मोर्चांनी भारावून गेलेले होते. पोलिसांच्या धुवाधार गोळीबारात पहिला पॅन्थर रमेश देवरुखकर शहीद झाला. 10 जानेवारी 1974ला वरळीच्या रस्त्यावरून चाललेल्या मोर्चात जातीवाद्यांनी भागवत जाधव याच्या डोक्यात पाटा टाकून खून केला. यानंतर चिडलेल्या पॅन्थर्सने सरकारला नको नको करून सोडलं. राजा ढाले, जवी पवार, नामदेव ढसाळ यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. तरी देखील तलवारीच्या पात्यावरून चालणाऱ्या या पॅन्थर्सने इथल्या सरकारला, इथल्या जातीवाद्यांना कायम ललकारी दिलेली आहे.
ह्या 9 जुलैच्या मेळाव्यामध्ये राजा ढाले यांनी स्वातंत्र्याचा काळा दिवस आपण का साजरा करू नये, कारण तो त्या वर्षी स्वातंत्र्याला 25 वर्ष पूर्ण होणार होती, म्हणून हे आम्हाला स्वातंत्र्य मिळालंच नाही, हा आमचा काळा दिवस आहे, हा स्वातंत्र्याचा दिवस आहे, हा आमचा काळा दिवस आहे, अशा प्रकारची भूमिका राजा ढालेंनी <coughs> त्या ठिकाणी घेतली आणि आम्ही सर्वानुमते ती मान्य केली.
अखेर इथल्या सरकारने फोडा आणि राज्य करा या कूटनीतीचा वापर केला. पॅन्थर्समधील वैचारिक मतभेदांचा गैरफायदा घेत पॅन्थर्समध्ये दुफळी निर्माण केली आणि यात सरकार यशस्वीही झालं.
की राष्ट्रध्वजासाठी एखादा माणूस सिनेमाच्या थिएटरमध्ये लागलेला राष्ट्रध्वजाला उभा राहिला नाही, त्याचा अपमान होतो, तर 50 रुपये दंड आहे.
हां, आणि आमच्या महिलांना नागवं केलं जातं खेड्यापाड्यावर आणि त्यांची धिंड मिरवणूक काढली जाते, तेव्हा राष्ट्रध्वजाचा अपमान होत नाही का? त्या फडका आणि हिचं साडी यांची किंमत वेगवेगळी आहे.
एका मोर्चाच्या निमित्तानं गेलो होतो मी आणि नामदेव ढसाळ, आणि तिथल्या प्रभात या दैनिकामध्ये एक छोटीशी बातमी आली होती की नगरला संगमनेर या ठिकाणी एका संत्र्याच्या बागेमध्ये काम करणाऱ्या महिलेवरती बलात्कार झालेला आहे म्हणून, आणि त्यामध्ये एका मोठ्या नगरच्या नेत्याचं नाव गोवलेलं होतं. आमच्याकडे काही साधनं नव्हती. नामदेव आणि डी.के. बेडेकरांचे चिरंजीव सुधीर बेडेकर यांची ओळख होती. सुधीर बेडेकरांची स्कूटर घेऊन खिशामध्ये एक दमडी नसताना देखील आम्ही दोघंजणं संगमनेरला स्कूटरवर गेलो आणि त्या ठिकाणी मग आम्ही तो सगळा शोध घेतला. इतकं दहशत त्या ठिकाणी होती हे प्रश्नच नाही. पण आम्ही त्या बाईला भेटलो, नामदेवनं त्या बाईला साडी चोळी वगैरे असं दिलं, तिच्याशी बोललो, आम्ही सगळं जाणून घेतलं. आणि मग त्या वेळेला त्या परिसरामध्ये बातमी पसरली की कोणीतरी दोन तरुण मुलं आलेली आहेत आणि ते अशी सगळी चौकशी करतायत. अक्षरशः रिव्हॉल्वर घेऊन आमच्या पाठीमागे ससेमिरा लागला. आणि मग त्या परिसरातले म्हणजे शिरूर त्या वगैरे त्या अशा गावातले रस्ते जे काय माहितीचे होते नामदेवच्या आणि माझ्या देखील, त्या रस्त्यांनी आम्ही कसं बसं पुणे गाठलं आणि मग पुण्याला येऊन आम्ही ती तक्रार दिली. तर अशा प्रकारे अत्याचारांच्या प्रश्नाला देखील आणि ताबडतोबीनं म्हणजे कुठल्याही प्रकारचे योजना करीत न बसता आम्ही ताबडतोबीनं भिडत.
नामदेव ढसाळ मार्क्सवादी ठरवले गेले तर राजा ढाले आंबेडकरवादी म्हणून वेगळे झाले. त्यानंतर अर्जुन डांगळे, अविनाश महातेकर, भाई संगारे यांनी आपला वेगळा गट तयार केला. दलित पॅन्थरला अखेरची घरघर सुरू झाली होती. पॅन्थरच्या जाहीरनाम्याने फाटाफूट झाली. मोर्चात मान सन्मानावरून मतभेद झाले. अखेर राजा ढाले यांनी 7 मार्च 1977 रोजी एका अधिवेशनात या दलित पॅन्थरची बरखास्ती जाहीर केली आणि स्वतःचं मास मुवमेंट सुरू केलं.
दलित पॅन्थरची फाटाफूट ही वैचारिक मतभेदातून झाली, इतर कुठल्याने झालेली नाही.
याने दुखावलेले रामदास आठवले, अरुण कांबळे, मनोहर अंकुश, गंगाधर गाडे, दयानंद म्हस्के, प्रीतम कुमार शेवगावकर यांनी वेगळं होऊन भारतीय दलित पॅन्थर उभी केली. पुढच्या काळात भारतीय दलित पॅन्थरचं विसर्जन रिपब्लिकन पक्षात झालं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची आजची दशा आणि दिशा सगळा इतिहास जाणता आपणच. परंतु या देशातील दलितांवरील अन्याय निवारणाचा जेव्हा जेव्हा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा एक अध्याय मात्र राखीव ठेवावा लागेल आणि तो अध्याय असेल केवळ दलित पॅन्थरचा. हे विद्रोहाचं पर्व आपल्याला कसं वाटलं हे कमेंट्स बॉक्समधून जरूर नोंदवा. आपल्या सूचना या आमच्यासाठी स्वागतार्ह आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशाच काही ज्येष्ठ पॅन्थर्सच्या चित्तरकथा. आपण पाहत राहा AakashGatha.
न सांगितल्या गेलेल्या संघर्ष कथा AakashGatha YouTube चॅनलवर.